मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची घटना नुकतीच घडली असल्याची माहिती समोर येत आहे या प्रकरणात दोन जालना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे मनोज पाटील यांचा सुरक्षेचा प्रश्न अत्यंत संवेदनशील स्वरूपाचा असून जनतेमध्येही याविषयी तीव्र चिंता व्यक्त केली जात आहे तुझी भरली बेट्या झालं जाता वाटला तरी एवढी मस्ती डायरेक्ट पाटील हा विषय एवढा किरकोळ वाटला जर तुला रंडीबास साल्या फक्त पुरावे समोर येऊ दे तुझ्या सारखा असा छक्क्या सारखा सुपार्या देऊ नाही तुझ्या समोरा समोर येऊन तुझा कार्यक्रम का वाजवतील मराठे तू पाठी मागून भिडतो आम्ही समोरा समोर येऊन कच्चा आत्ता चुडतो फरक हाय दिसल या प्रकरणाची सखोल निष्पक्ष आणि पारदर्शक चौकशी एस आय टी म्हणजेच विशेष तपास पथकामार्फत करण्यात यावी अशी मागणी बजरंगप्पा सोनूने यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांना केली आहे आपले जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब स्वतः त्याच्यात लक्ष घालून ते तर दुधका दूध पाणी पाणी होईल ते नाकारता येणार नाही ही कट षडयंत्र खूप मोठ्या व्यक्तीने आहे हे सत्य आता ते तपासात येईलच करतील याच्यावरती सविस्तर सकाळी अकरा वाजता बोलतो उद्या सकाळी पत्रकार बांधवांच्या समक्षच उद्या बोलतो मी जर ऐकतोय त्या पुरावे जे आहेत ना ते रेकॉर्डिंग कद्या थोडा एकदम म्हणजे लक्षात ये काय पण बाळ तुला सांगतो तो लय चुकीच्या ठिकाणी हात घातलास एवढं लक्षात ठेव असले उष्टे खरकटे लय बघितले आम्ही असले बाटगे तू लय चुकीच्या ठिकाणी हात घातलास तू लय चूक केली बाळा तू हे ध्यानात ठेव कारण <coughs> hmm. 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 मी करून घेणार म्हणतो हे चुकीचं पाऊल तू उचलायला नको होत करणाऱ्यांपेक्षा करून घेणारा हे असले खरकटे असले झाटू ज्याला आम्ही मोजेतच नाही आम्ही मराठी तेवढं ध्यानात ठेवू तो आता लई चुकीचं पाऊल उचललंच आणि चुकीच्या ठिकाणी त्याच्यावर मी उद्या बोलणारच मी आज बोलणार नाही फक्त मराठा बांधवांना एवढंच सांगतो मी यांचे पाठ पुरवायला खंबीर आहे तुम्ही फक्त शांत राहा यांचे पाठ नाड्याला आल्याच्या नंतर बियाला नाही ठेवायची वेळ आली तरी बघू वेळ आलं सध्या तुम्ही शांत राहा मी यांचे पाठ पुरवायला खंबीर आहे जर यांच्यात मी यांनी रचलेला कट षडयंत्र हे जर यांचं टोळीचं गँगवारचं म्हणूया ते काय असेल ते मला नाही माहिती ते भेदून जर आपण माहिती काढू शकतो आपण सुद्धा एवढे कच्चे नाहीत एवढे कच्चे नाहीत कारण त्यांनी आतापर्यंत केलेल्या पुढं होणाऱ्या घटना कधी कळू दिल्या नाही पहिच्या अगोदर जर माहीत आहे याचा अर्थ आपण सुद्धा कच्चे नाही आपण सुद्धा लांब हात टाकू शकतो हे त्या लक्षात ठेवायला पाहिजे तू ठिकाणी ठीक आहे मी काहीच बोलत नाही आज याच्यावरती फक्त माझ्या मराठा बांधवांनी शांत राहू कारण आज अंतर्वलीकडे एवढी गर्दी व्हायला लागली ठीक आहे माझ्या समाजाचं माझ्यावरती प्रेमी मी रक्त जाळायचीच नाही समाजासाठी वेळ तर रक्त सांडायची वेळ आली तरी सांडायला मी भेट नाही या समाजासाठी त्यामुळे मी माझं जीवनच अर्पण केलं त्या म्हणत मरायला घेत नाही मी कोणाला पण माझ्या समाजाने फक्त शांतराव मी यांचे पाठपुराला पुरायला खंबे याच्यामुळे दोन नेत्यांचे नाव आहेत असं की दोन नेते आहेत आमच्या जालन्याचे एस पी साहेब शेवट पर्यंत जाते याची खात्री देवेंद्र फडणवीस साहेब हमेशाच कसल्याही कारणात आदेश देते कारवाई करतेत चौकशीला घेतात बघू आम्ही याच्यात फडणवीस <दुनीशाद> साहेब आदेश देतेत का खोलापर्यंत जाण्याचे त्याला चौकशीला घेण्याचे किती गांभीर्यानं दखल घेतात फडणवीस साहेब हे लक्षात येईल समाज बघतोय किती गांभीर्यानं फडणवीस साहेब है हा विषय घेतात हे गंभीर आहे हे मात्र खरं आहे पण यांचे करणाऱ्यांचे पाठ पुरायला आम्ही खंबीर आहे त्याचे काय टेन्शन नाही पण जो करून घेतोय करणारा पेक्षा म्हणतोय मी तुम्हाला त्याने खूप मोठी चूक केली त्याच्या आयुष्यात त्यांनी लय चुकीच्या ठिकाणी हात घालायचा प्रयत्न केला मी बाळ मराठा आहे मी मराठा एवढं नाटे तुझी सगळ्याची पुरवायची ताकद आहे माझी तू आता चुकीच्या ठिकाणी घुसलास ठीक आहे मी काय बोलत नाही त्याच्यावरती तपास चालू आहे त्याच्यामुळं मला आज काहीच बोलायचं नव्हतं याच्यावरती पण इथं जे मराठा समाजाची गर्दी व्हायला लागली त्यामुळं मला मीडियाच्या बांधवांना बोलावं लागलं की मी एकदम चांगला आहे व्यवस्थित आहे काही काळजी करायची नाही सहा करोड मराठ्यांचा आशीर्वाद आहे तुमच्या बाळांसाठी मी लढतोय तर तुमचा आशीर्वाद आहेच ना काही होत नाही मला मी पण एवढा कच्चा नाही कारण क्षेत्रीय कुळात वाढलेला अवलादे आमची त्यामुळं शत्रूच्या छावण्या कशा उधळायच्या हे आम्हाला चांगलं माहिती आणि हे तर लयचिल्लरे येऊन रे तुला मी गिनीत बी नाही मोजत नाही पण आता मात्र तो चुकीच्या ठिकाणी हात घातलास हे लक्षात ठेव मी ते जरा सगळं ऐकतोय बघतोय त्याच्यामुळे उद्या सकाळी अकरा वाजता मी सविस्तर मांडणार याच्या पत्रकार परिषदेत सविस्तर सगळं सांगणार पुराव्या सहित म्हणलं तरी मी मांडणार आहे पण एस पी साहेब सुद्धा याच्यात खोलात घुसणार आहेत आता कोणाला सोडणार नाही कारण ते त्यांची बाजू कमकुवत होईल पोलीस बांधवची बाजू कमजोर होईल असं एसपी साहेब जालना जिल्ह्याचे करणारच नाहीये याची खात्री आहे आणि त्यातले त्यात फडणवीस साहेब सुद्धा गांभीर्याने दखल घेतील आणि त्याचा आता शेवटचा माणूस तो नेता त्याचा आता शेवट करतील याची आम्हाला खात्री आहे नाही केलं तर पुढं बघू काय करायचं काय नाही आहे त्यात शिंदे साहेब लक्ष ठेवून येत अजितदादा हे लक्ष ठेवून असतील ना mm. पण माझं मराठा समाजाला एवढं सांगणं mm. थोडं तुम्ही फक्त संयमानं शांततेने घ्या mm. कारण इकडे जी इकडं गर्दी उसळायला लागली mm. बांधवांची तुमच्या भावना आहेत तुमचा प्रेम आहे ठीक पण मीच या खंबीर यांना पुरवून वर त्यामुळे तुम्ही शांततेने घ्या बघू mm. उद्या मी प्रेस मध्ये सगळं क्लिअर करणार शांत राहावा कारण करणाऱ्या नेत्याला वाटत सामिली शानेत आमचे सुद्धा आहे त्यामुळं मी खंबीर आहे मराठा बांधवांचा आंदोलन करताय अनेक ठिकाणी प्रवास केले मोर्चा काढला सभा घेतल्या हे षडयंत्र कधीपासून चालू होतो तुम्हाला असं वाटतं केव्हापासून शिस्त आहे मी वेळोवेळी सांगत होतो का नाही आपली टी व्ही नाईन सक्षल आहे आणि मी प्रत्येक पत्रकार बांधव यायचे सगळ्या चॅनलचे त्याही विषयी सांगायचो मला काही बातमी माहिती कळाली की मी सांगायचं असं होणार आहे कुठं खोट्या रेकॉर्डिंग बनवू कुठं व्हिडिओ बनवू याला एक टीम करायची आणि त्यांना पैसे पुरवायचे काही आमच्यातलेच पडायचे त्यांना काही पत्रकार पैसे आता घ्यायला लागले त्यांना काय पोरवायचं मग आता कुठंच घटक नाही एखादा माणसं काय असतो कोणाला जर शरण नाही आला ना त्याला बदनाम केला जातो मग मी माझ्या जातीच्या लेकराला आता उंचीवर न्यायला लागलो माझी जात उंचीवरती चालली जातीचे प्रतिष्ठा वाढ लागली हजारो करोड रुपये फायदा व्हायला लागला सगळ्यांचा मिळून समाजाचा मग याला आता बदनाम करा असे असे काहीतरी कार्य करायचे नाहीच होत ना मग असा सामूहिक कट रचायचा त्याच्यात नेत्यांनी सहभागी व्हायचं आणि त्यांनी हे सगळं पुरायचं त्यांना आणि काय म्हणू त्याला कोण मग ते हत्या खून किंवा काय जे असेल ते घडून आणतात आता ते काय आहे का नाही काय सत्य काय सत्य नाही हे पी साहेब पोलीस प्रशासन ते सिद्ध करन किंवा त्यांना काही मुख्यमंत्र्यांना वाटलंच मराठ्यांची दखल घेतली पाहिजे तर ते आणखीन यंत्रणा दुसरी उच्चस्तरीय लावू शकते ते आता या मुळाशी जायचं किती दिवस आता मुख्यमंत्री म्हणून किंवा गृहमंत्री म्हणून आपण हे जे जनतेवर अन्याय करतात याचा तरी किती दिवस सहन करून आपलं सरकार बदनाम करून घ्यायचं त्यापेक्षा याचा शेवट होऊ आता खरं काय हे आता शोधूच तर ते शोधतील कारण स्पष्ट बोललेलं आहे सगळं अशा टायमाला जर गृहमंत्री फडणवीस साहेब लक्ष घालणार नसतील तर मराठ्यांशी देणं घेणं नाही असं होऊ शकतं पण आम्हाला ती शंका नाही मी ते खरं ते सांगतो आम्हाला वाटत आता चार वेळेस त्यांनी हे विषय सोडलेले असतील अशी शंका आहे आम्हाला आता नाही सोडतील असं वाटतं कारण आता परिसीमा गाठली तिने त्याने खूप चुकीच्या ठिकाणी हात टाकला होता आता मात्र तिथपर्यंत जातील बस म्हणते ना आता याचा शेवट करा सरकार बदनाम होण्यापेक्षा ज्याला हमिशा सोडून देण्यापेक्षा किती प्रकरण त्याला सोडायचं आणि मग सोडायचं त्यामुळं आम्ही खंबीर आहेत माझं एकच सांगणे समाजाला शांत राहावा गृहमंत्री सुद्धा फडणवीस साहेब खंबीर दखल घेऊन त्याला सुद्धा आता चौकशीला घेतील दूध दूध पाणी का पाणी करतील लांबून लांबून काही करतील असं आम्हाला आता वाटत नाही आणि आम्ही तर सांगितलेलं या असं असं कळालंय हे बघा चौकशा करा ते करतील नाही करतील त्यांचा आमच्या वतीनं आम्ही सांगितलंय नंतर आम्ही बघू म्हणजे कोण नेते आहे त्याच्या मागे कुणाचा रोष आहे तुमच्यावर कुणाचा राग आहे एवढा रागाचा काय संबंध आहे रोषाचा काय संबंध सरळ नाव वचेत त्याच्यात त्यात काय आम्ही घेतोय काय घेतोय सरळ बोलला जातोय त्याच्यात दे आता ऐकतोय मी त्याच्यावर आत्ताच डायरेक्ट काय बोलतो उद्या सकाळी अकरा वाजता नावाज सहित घ्या ना आज काय काय होतय काय काय नाही ते काय चौकशी करताय कारण तपासाचा भाग आहे आपण त्याच्यात डिस्टर्ब करू नये म्हणून मी काहीच बोललो नाही आज बोलणार सुद्धा नव्हतो मी त्यालाच बघू कारण ते आता चौकशीचा भाग आहे पोलीस प्रशासनाचा ते आता चौकशी करतील त्या पद्धतीने आपण कसा आपलं सांगायचं काम होतं हे खरं एका खोटं बघा ते बघतायत म्हणून आता त्याच्यावर काय बोलायचं नाही उद्या चला बघू आपण सविस्तर त्याच्यावरती उद्या जो कोणी कटामागे आहे त्याचं नाव पुढे घेणार का तुम्ही किंवा जे पुरावे तुमच्याकडे आहात ते माध्यमासमोर मांडणार आहात मग का नाही म्हणणार आता याच्यापेक्षा अंतिम तुम्ही बार जीवावर जर उठायला लागले याच्यापेक्षा अंतिम काय असतंय याच्यापेक्षा अंतिम काय असतं तुम्ही एखाद्याच्या जीवावर जर उठायला लागले तुमच्या त्या नीच राजकारणासाठी तर बेटे आता खरंच तू चुकीच्या ठिकाणी तो आतापर्यंत केलेलं षडयंत्र रचलेले कट कुणी भेदले नाहीत तो साखळी पुरी भेदली आम्ही तो आता तरी ओळखून घ्यायला पाहिजे की आपण कमजोर झालो आपले नीट झक मारा तुला मला नाही वाटत सरकार सुट्टी देईल आणि तू तर आता चुकीच्या ठिकाणी खेटलायस बाळा तुम्हाला खेटलाच ना आता ठीक आहे